नमस्कार, मोबाईल डेअरीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मोबाईल डेअरीमध्ये आपण आपल्या दूध उत्पादकांचे दहा दिवसाचे बिल कसे सेव्ह करू शकतो. दहा दिवस किंवा सात दिवस, पंधरा दिवस, तुमची बिल सायकल जशी असेल, म्हणजे तुमचा पेमेंट कालावधी जसा असेल त्यानुसार तुम्ही बिलं सेव्ह करू शकता. आता बिलं सेव्ह करण्यासाठी सर्वप्रथम मला बिल या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. आता इथे क्लिक केल्यानंतर मला अकरा जानेवारी ते वीस जानेवारीची बिलं दिसत आहे. तर आता मला एक ते दहा जानेवारी फेब्रुवारीची बिलं पाहिजे आहे, पण आता ते इथे दिसत नाही. तर मला त्यासाठी काय करायचं आहे, सर्वप्रथम नवीन बिल बनवावं जायचं आहे. आता इथे पण मला एक फेब्रुवारी ते दहा फेब्रुवारीची बिलं दिसत नाही आहे. तर ते का दिसत नाही, कारण मी एकवीस ते एकतीस जानेवारीची बिलं सेव्ह केलेली नाही. आता मी जर हे बिलं सेव्ह केले तर ॲटोमॅटिकली मला एक फेब्रुवारी ते दहा फेब्रुवारीची बिलं येतील. तर आता हे बिलं सेव्ह करण्यासाठी काय करायचं आहे, तर आपल्याला सर्वप्रथम ओम रहाणे ह्या व्यक्तीवर दा दाबून धरायचं आहे. दाबून धरल्यानंतर वरती अशी काळी पट्टी येते. आता हे हा जो पहिला सिम्बल आहे तीन आडव्या रेषा आणि बरोबरची खूण, त्यावर क्लिक करायचं आहे. याने माझी सगळी बिलं सिलेक्ट होतात, म्हणजे तुम्ही सगळी बिलं एकाच वेळी सेव्ह करू शकता. यानंतर मला सेव्हच्या बटनवर क्लिक करायचं आहे आणि होय म्हणायचं आहे. तर आता माझी बिलं सेव्ह झालेली आहे आणि आता मला पुढची बिलं येण्यासाठी मला फक्त या रिफ्रेशच्या बटनवर क्लिक करायचं आहे. आता क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता की मला एक फेब्रुवारी ते दहा फेब्रुवारीपर्यंतचे बिलं आलेले आहे. आता यामध्ये आता तुम्ही बघू शकता की मला याच्यात जर काही चेंजेस करायचे असेल तर मला फक्त या एका बिलावर क्लिक करायचं आहे. जसं की मला ओम रहाणे हे बिल एडिट करायचं आहे, तर मी यावर क्लिक करत आहे. क्लिक केल्यानंतर आता तुम्ही बघू शकता की ह्या व्यक्तीचं खाद्य शून्य आहे, यांचं पेमेंट झालेले पाच हजार दोनशे सत्त्याऐंशी पॉईंट पन्नास, ठीक आहे. आणि यांनी ॲ काहीतरी ॲडव्हान्स घेतला होता, तो त्यातला सगळा ॲडव्हान्स कट झालेला आहे. पण आता तुम्हाला सगळा ॲडव्हान्स कापायचा नाही, तर तुम्ही इथे ह्या ॲडव्हान्सच्या अमाऊंटवर क्लिक करून ही ॲडव्हान्सची अमाऊंट कमी करू शकता. आता मला फक्त दोन हजारच कापायचे आहे ॲडव्हान्समधून, तर आता मी इथे दोन हजार करत आहे. आता तुम्ही बघू शकता की तो ॲटोमॅटिक हिशोब कॅल्क्युलेट करतो आणि एकूण रक्कम त्यांची झाली होती पाच हजार दोनशे सत्त्याऐंशी, त्यानंतर कपात दोन हजार झाली आणि त्यानंतर देय रक्कम दोन हजार तीन हजार दोनशे सत्त्याऐंशी रुपये आहे आणि ॲडव्हान्स सात हजार नऊशे सदुसष्ट पॉईंट तीस पैसे येणे बाकी आहे. आता ही सगळी बिलं मी काळजीपूर्वक एडिट केल्यानंतर आता मला सेव्ह करा या बटनावर क्लिक करायचं आहे. आता हे बिल माझं सेव्ह झालेलं आहे. अशाच प्रकारे तुम्ही दुसरंही बिल एडिट करू शकता. आता जसं की मी एक अजून एक्झाम्पल घेतो, दहा नंबरचं बिल प्रशांत सेटे. आता ह्या बिलावर क्लिक केल्यानंतर ह्या कस्टमरचं दहा दिवसाचं दूध आहे सतराशे एक लिटर, त्यानंतर त्यांची रक्कम झालेली आहे बावन्न हजार चारशे एकाहत्तर. आता यांनी यात खाद्य काही घेतलेलं नाही आहे आणि त्यांचा ॲडव्हान्स पूर्ण वजा होत आहे, पण आता तो पूर्ण वजा करायचा नाही आहे. ज्याप्रमाणे तुम्हाला <clears throat> ॲडव्हान्स एडिट करायचा आहे त्याचप्रमाणे तुम्ही खाद्य पण एडिट करू शकता. तर आता हे एक्झाम्पल आपल्याला झालेलं आहे. आता मी खाद्याचा एखादा कस्टमर घेतो आणि ते कसं एडिट करायचं हे मी तुम्हाला सांगतो.
आता शुभम शेळके यांनी खाद्य घेतलं होतं, त्यांचं बिल आहे नऊशे सहासष्ट. आता पंधराशेमधून त्यांचं सगळी जी दुधाची रक्कम होती ती वजा झालेली आहे आणि त्यानंतर पाचशे चौतीस रुपये शिल्लक आहे. तर मग आता त्यांची खाद्याची रक्कम वजा करायची नाही आहे, म्हणजे ती पुढच्या बिलात ॲटोमॅटिक आलेली आहे. तर मला फक्त नऊशे सहासष्ट या रकमेवर क्लिक करायचं आहे, यानंतर झिरो करायचं आहे. ठीक आहे, तर आता त्यांची या बिलामधून कपात शून्य झालेली आहे, त्यांचे पंधराशे येणे अजून तसेच बाकी आहे आणि त्यांना देय रक्कम नऊशे सहासष्ट रुपये आहे. ही हे बिल मी एडिट केल्यानंतर आता मी सेव्ह करावं क्लिक करत आहे. तर या प्रकारे आपण बिलं सेव्ह करू शकता. त्यानंतर एकाच वेळी बिल सेव्ह करायचं असेल तर एका नंबरच्या बिलावर दाबून धरायचं, त्यानंतर तीन आडव्या रेषाबरोबरची खूण दाबायची आणि सेव्हच्या बटनावर क्लिक करायचं. तर अशा प्रकारे हे बिल सेव्ह झालेलं आहे. आता सेव्ह झाल्यानंतर आपल्याला जर प्रिंट काढायची असेल तर आपण प्रिंट सहज सोप्या पद्धतीने काढू शकतो. परत एक नंबरच्या बिलावर दाबून धरायचं आहे, तीन आडव्या रेषाबरोबरची खूण या चिन्हावर दाबायचं आहे, त्यानंतर प्रिंटरवर क्लिक करायचं आहे. आता तुमचं जर फर्स्ट टाईम जर असेल तर तुम्हाला इथं ऑप्शन विचारेल, जर मला पी डी एफ सेव्ह करायचे आहे तर मी इथं लेझर इंजेक्ट ऑप्शन घेईल. लेझर इंजेक्ट ऑप्शन झाल्यानंतर माझं माझी पी डी एफ तयार झालेली आहे बिलांची, तुम्ही बघू शकता. ठीक आहे, आणि ही पी डी एफ मी आता सेव्ह करत आहे. आता ही पी डी एफ मी माझ्या फाईल मॅनेजरमध्ये सेव्ह करत आहे, ती तिथे येऊन जाईल. किंवा तुम्हाला वाटलं व्हॉट्सअपवर शेअर करायचं आहे तर तुम्ही व्हॉट्सअपवर पण शेअर करू शकता. तर या प्रकारे तुम्ही बिले सेव्ह करू शकता, एडिट करू शकता, त्यांची प्रिंट काढू शकता. आता कधी कधी काय होतं की जेव्हा तुम्ही प्रिंट करायला जाता, प्रिंट करायला गेल्यानंतर तिथे डायरेक्ट प्रिंटचं चिन्ह येतं आणि काहीच होत नाही. तर इन त्या केसमध्ये काय करायचं आहे, आपल्याला तीन डॉटवर क्लिक करायचं आहे, बिल सेटिंगवर जायचं आहे. बिल सेटिंगवर गेल्यानंतर सॉरी सॉरी बिल सेटिंगमध्ये नाही जायचं आहे, आपल्याला मेन पेजवर यायचं आहे, सेटिंगमध्ये जायचं आहे, प्रिंटरमध्ये जायचं आहे. प्रिंटरमध्ये गेल्यानंतर इथे दुसरा डॉट मॅट्रिक्स किंवा थर्मल प्रिंटर सिलेक्ट असेल तर आपल्याला फक्त लेझर इंजेक्ट सिलेक्ट करायचं आहे आणि बिलामध्ये येऊन आपल्याला प्रिंट काढायचं आहे. तर या प्रकारे आपण बिल सेव्ह करू शकता, एडिट करू शकता. धन्यवाद.